ए अनुष्का, तुला सर्दी झाली ना? कसं काय झाली सर्दी?
पाणी टाकायला.
पाणी पिलं होतं तू?
आता
कपडे.
कुठलं पाणी?
की नाही.
गच्चीवर?
हा.
मग तुला सांगितलं ना प्यायचे नाही. ए, तू कशी पुक पुक केली? पुक पुक केली का बरं?
हा.
असं नाही करायचं रे, ते गपचूप असताना करायचं, असं नाही करायचं, गप.
अच्छा. ए, तू सरबत पिलं?
हा.
पिऊन दाखव ना मम्मीला ना सरबत देतं बरं.
आणि तुला सर्दी कसं काय अनुष्का, तुला सर्दी कसं काय झाली?
नुकदा. नुकदा.
तुला सर्दी कशी काय झाली सांग ना.
नुकदा.
एक कोणी मारलं होतं तुला? हा, कसं?
काठी माती.
कशी मारते?
काठीनी?
हा.
बापरे, जोरात लागली का?
कसं मारलं निशिमाने?
तू आजपा.
कसे मारलं निशिमाने तू?
आजपा आज माती.
कशाने मारती?
आज काठी माती.
कठी मारती? कोण मारते?
आजपा.
कोण मारते तुला?
निजे निजे माधो खात माता.
हो, निशिमा मारते तुला?
डोकात माता.
जोरात मारते.
डोळे.
डोक्यात.
दू दू दा दू दा ए दू दू गु दू गु दू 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 दू.
ए, तू बुबू कुठे गेला?
दू.
छाऊ बरोबर होता ना बाहेर?
हा.
काय केलं मग त्याला?
ती दू ए ए.
असे.
अनुष्का, तू रोडवर जायचं नाही, रोडवर जायचं नाही. काय तो रोडवर?
हमाती.
हम्मा माहिती कोणाला मारलं हम्मानी?
सासो.
शौ शौला मारलो.
दे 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 आते आते दे दे दे.
दूर डोळ्यात मारलो. हो, मग तो कसा रडायला लागला?
तू ए.
असं रडायला लागलं.
अशी माती खायची नाही.
आते.
बाबा कसे फोनवर बोलतो?
सागी.
सारखे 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 फोनवर बोलतो. कसे जाता इकडे तिकडे?
इकडे तिकडे.
बाहेर जाता?
उठी दादा.
बाहेर जाता इकडे तिकडे?
इकडे तिकडे बाय दादा.
वरती जाता, वरती जाता,
इकडे तिकडे. इकडे
तिकडे इकडे.
कसे बोलता?
इकडे तिकडे.
कसे बोलता?
इकडे तिकडे. इकडे तिकडे.
कसे बोलता?
इकडे तिकडे. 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 इकडे तिकडे उठी दादा.
ए, तू आज आज काय खाल्लं आहे ना? आज काय खाल्लं सांग ना.
माझे आ नको जा.
तू खाल्लं काय आज पण?
हे
हम्म. हे बॉडी लोशन कशी लावती तू झोपल्यावर?
असं नाही कर.
पापा ठोन ठोन.
हम्म, कशी लावती?
आजी.
अरे, ती ना
हम्म.
ए
शाहूची मान पकडते ही शिवा याची, शिवा दादाची.
ए आजी पकड.
हे कशी मान पकडली होती तू शिवाची?
माझे.